आज आपण घरच्या घरी तव्यावर कसा पिझ्झा बनवायचा ते पाहणार आहोत. तर पिझ्झा तव्यावरही खूप छान बनतो. तुम्ही बघू शकता हा पिझ्झा tavyavr banvlela आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं हे साहित्य घेतलं आहे सगळं. Butter, sauce, tomato, oregano, chilli flakes, mayonnaise, cheese, Shimla मिरची, कांदा थोडासा आणि टोमॅटो केचप. आता पिझ्झा बेसला थोडंसं बटर लावून घ्यायचं, असं सगळीकडे पसरवून घ्यायचं स्प्रेड करून. आणि त्यानंतर आपण यावर थोडंसं रेड चिली सॉस, थोडंसं टोमॅटो केचप, हे असं टोमॅटो केचप आणि आपलं घेतलेलं हे मेयोनीज, रेग्युलर मेयोनीज आहे. असं त्यांनी सॉस एकत्र मिक्स करायचे. मेयोनीज, रेड चिली सॉस आणि आपलं केचप असं मिक्स करून घ्यायचं पूर्णपणे आणि सगळ्या पिझ्झा बेसला स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे लावून घ्यायचं. बघू शकता तुम्ही सगळीकडे लावलं. आणि त्यावरच आता आपण कट केलेलं टोमॅटो, तुम्ही कशाही पद्धतीने कट करू शकता, कांदा, तसेच त्यासोबत शिमला मिरची आणि त्यावरच आता आपण खिसणीच्या साहाय्याने खिसून चीज घालायचं आहे. काही जणांकडे चीजच्या स्लाइस असतील तर तुम्ही त्या घालू शकता, माझ्याकडे नव्हत्या त्यामुळे मी खिसून घातलं. आणि थोडेसे चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो टाकून आता पिझ्झा आपण तव्यावर भाजून घ्यायचा. तव्यावर भाजण्याआधी तव्याला गरम करून घ्यायचं आणि त्याला थोडंसं बटर लावून घ्यायचं खाली. आता पिझ्झा आपण तव्यामध्ये ठेवायचा आणि आपण गॅस मीडियम ठेवला आहे, म्हणजे कमी ठेवला आहे. आणि आता त्यावर झाकण ठा ठेवून एक दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचं. स्टार्टिंगला पिझ्झा भाजला आहे का ते चेक करून नंतर अजून एक दोन मिनिट आपण ठेवायचा वाफायला. इथे चार मिनिट गेले पिझ्झा बेक व्हायला. तव्यामध्ये होता त्यामुळे आपल्या तव्याची हीट पिझ्झाला खालून जास्त लागत होती, त्यामुळे लगेचच पिझ्झा बेक झाला. जर तुम्ही ओव्हनमध्ये करणार असाल किंवा कढईमध्ये करणार असाल तर तुम्हाला इथे साधारणपणे दहा ते पंधरा मिनिट जातील. तव्यामध्ये केला होता त्यामुळे झटपट झाला आहे. आणि त्यावर थोडेसे असे चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो टाकून घ्यायचे आणि पिझ्झा आपण कट करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपला पिझ्झा खूप छान बनला आहे. आणि आता पिझ्झा आपण अशा पद्धतीने कट करून घेऊयात. तर मंडळी, तुम्हाला आवडला का मी तव्यावर केलेला पिझ्झा? अशाच रेसिपी बघण्यासाठी Swapnali's recipeला पटकन सबस्क्राईब करा. Bye bye.